गेल्या छप्पन्न वर्षांपासून श्री गजानन महाराजांची पालखी कुचन प्रशालेत येत असून लाखो भक्त येथे दर्शनासाठी येतात, असे प्रतिपादन कुचन प्रशालेचे सचिव दशरथ गोप यांनी केले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुचन प्रशालेच्या वतीने वारकऱ्यांच्या निवासाची आणि सोयींची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. वारकऱ्यांच्या झोपण्यापासून ते आंघोळीपर्यंत आणि राहण्यापर्यंत सर्व प्रकारची सोय प्रशालेतर्फे केली जाते. या आदरातिथ्यामुळे वारकऱ्यांना मोठा दिलासा मिळतो आणि भक्तांना शांततेत दर्शन घेता येते. कुचन प्रशालेची ही छप्पन्न वर्षांची परंपरा भक्ती आणि सेवेचं उत्तम उदाहरण आहे.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला येथे आज श्री क्षेत्र गजानन महाराज शेगाव यांची पालखी आलेली आहे. गेल्या छप्पन वर्षापासून हे पाल पालखी कार येत आहे आपल्या कुचन हायस्कूलमध्ये आणि दिवसेंदिवस भाविकांची गर्दी फारच वाढत असल्यामुळे आणि नियोजन त्याप्रमाणे आम्ही करत आहोत. वारकऱ्यासाठी राहण्याची पूर्ण सोय आणि त्यांचं संध्याकाळचं प्रसादाचं व्यवस्था आणि त्यांना राहण्याची जे काही सुविधा असेल ते पूर्णतः चांगल्या रीतीने कॉर्पोरेशन आणि स्वय आम्ही स्वतः आणि वर्गखोल्या चांगले काढून स्वच्छता वाळवून त्याची स्वच्छतागृहसहित आम्ही चांगल्या प्रकारे त्यांची सेवा करत आहे. गेल्या छप्पन वर्षापासून त्यांनी आवर चांगल्या प्रकारे इथं पालखी येत आहे आणि त्यांची सेवा आम्ही सेवा करत होतो. हे आमच्या संस्थेच्या दृष्टीने फार गर्वाची गोष्ट आहे, कारण हा भाग्य आम्हाला लाभतो हे विशेष करून आम्हाला बोलायचं.